नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. अजित पवार जिथे दिसेल तिथे चौकार षटकार मारून मोकळे झाले, पण ते विसरले अजून थोरले पवार आहे मैदानात. अमोल कोल्हेंवरून अजित पवारांच्या अनेक विकेटा पडतील. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया, व्हिडिओ पूर्ण बघा. दरम्यान लोकसभा इलेक्शन जाहीर होत नाही तोपर्यंत पॉवर प्लॅनमध्ये खेळून घ्या, त्यानंतर तुमची कांडी गुल कशी करायची. तसेच शिरूरच्या जागेवरून तुम्ही ज्या अमोल कोल्हेंना चॅलेंज केले ते शरद पवारांच्या तालमीतले तयार झालेले प्लेअर आहेत, असं शरद पवार गटातील राष्ट्रवादीचे अध्यक्ष jayant patil यांनी बोलून अजित पवार यांना त्यांच्याच भाषेत उत्तर दिले. तर शरद पवार म्हणजे शिवतारे नाही, तुमची प्रत्येक चाल आधी शरद पवारांना सलाम ठोकेल मगच पुढचं काम करेल, असं देखील इशारा शरद पवार गटाने अजित पवारांना दिला आहे. त्यामुळे शिरूर लोकसभेच्या जागेवर अजित पवारही मागे हटायला तयार नाही आणि शरद पवारांच्या पाठिंब्यामुळे अमोल कोल्हेही मागे हटायला तयार नाही. तसेच आढळराव पाटलांनी शिंदे गटाकडून कोणतीही प्रतिक्रिया न आली तर अजित पवार गटाकडून निवडणूक लढवेल, यासाठी स्वतः अजित पवार शिरूरमधील लोकसभा मतदारसंघात अमोल कोल्हे यांना आव्हान देण्यासाठी काम करतायत अशी देखील बातमी आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी पुण्यात पक्षाचा मेळावा घेऊन अमोल कोल्हे देखील राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक राहिले आहेत आणि यावेळेस स्वतः मी त्यांना सोबत घेऊन संपूर्ण महाराष्ट्र फिरेल असा देखील थेट इशारा अजित पवारांना दिल्यामुळे अजित पवार गटाच्या अडचणी आता अमोल कोल्हेमुळे वाढणार की काय ती चर्चा आता राज्याच्या राजकारणात चालू आहे. तर मित्रांनो, अमोल कोल्हेंमुळे अजित पवारांच्या कोणत्या विकेटी पडणार की अजित पवार शिरूर लोकसभा मतदारसंघात कोल्हेंना पाडूनच दाखवतील की नाही, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.